वर्धा येथील विदर्भातील पहिली तृतीयपंथी ॲडव्होकेट शिवानी सुरकार यांनी सरकारी योजनांचा लाभ मिळावा म्हणून राज्य सरकारचे जाहीर करण्यात आलेले निर्णय निश्चित स्वागतार्ह आहे, पण तृतीयपंथांसाठी आरक्षणासह अन्य योजनेचा लाभ घेता यावा अशी अपेक्षा ॲडव्होकेट शिवानी सुरकार उर्फ हिरोईन यांनी व्यक्त केली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी अर्थसंकल्प मांडताना तृतीयपंथी धोरण दोन हजार चोवीस जाहीर केले. त्यानुसार यापुढे सरकारी भरती प्रक्रियेमध्ये तसेच सर्व शासकीय योजनांमध्ये स्त्री पुरुषांसोबतच तृतीयपंथी हा लिंग पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे तृतीयपंथांना राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेणे सुलभ होईल, शिवानी सुरकार यांनी म्हटले. पण हा निर्णय चांगला असला तरी सरकारी नोकऱ्यांमध्ये तृतीयपंथांसाठी काही जागा आरक्षित ठेवायला हव्यात, कारण कर्नाटक राज्य सरकारने तृतीयपंथीकरिता एक टक्के समांतर आरक्षण सरकारी नोकऱ्यांमध्ये दिलेले आहे. याचप्रमाणे महिलांना जशी एस टी प्रवास भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत मिळते, हीच सवलत तृतीयपंथांकरिता सुद्धा लागू व्हावी अशी अपेक्षा ॲडव्होकेट शिवानी सुरकार उर्फ हिरोईन यांनी व्यक्त केली. राज्य सरकारने दिलेला हा निर्णय खूप चांगला आहे, कारण योजनांचा लाभ घेण्याकरिता अनेकदा हेलपाट्या माराव्या लागतात व तृतीयपंथी लाभांपासून वंचित अनेकदा राहतात.
सर्वांना माझा नमस्कार. मी ॲडव्होकेट शिवानी सुरकार. नुकतंच अजितदादा पवार यांनी जे तृतीयपंथीयांकरिता दोन हजार चोवीसचं एक धोरण लागू केलेलं आहे ते नक्कीच चांगलं आहे, आदर करते मी त्याचा. पण त्यासोबतच जसं कर्नाटक राज्य शासनाने तृतीयपंथीयांकरिता एक टक्के समांतर आरक्षण दिलेलं आहे, तर आरक्षण हा शब्द कुठेच वापरलेला नाही. योजना चांगल्या आहे नक्कीच. दुसरी गोष्ट की महिलांना प्रवास भाड्यामध्ये, एस टी प्रवास भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत दिली जाते आणि तृतीयपंथी देखील महिलांचंच रूप आहे आणि त्यांना सुद्धा गरज आहे प्रवास भाड्यामध्ये सवलत मिळण्याची. तिसरी गोष्ट की तीनशे चौपन्न हा जो कायदा आहे संविधानातला तो महिलांकरिता यूज केला जातो. म्हणजे जिथे महिलांची छेडछाणी केली जाते समोरच्या व्यक्तीवर तीनशे चौपन्न दाखल गुन्हा केला जातो. पण तृतीयपंथी हे देखील महिलांचं स्वरूप असल्यामुळे बरेचदा तृतीयपंथीची पण छेडछाणी केली जाते, त्यांना डिस्क्रिमिनेट केलं जातं. तर तीनशे चौपन्नचा जो कायदा आहे हा तृतीयपंथीयांकरिता अंमलात आणण्याची गरज आहे. तिसरी गोष्ट की ज्युडिशियरीजमध्ये आजपर्यंत आरक्षण आलेलं नाही आहे. पूर्ण भारतामध्ये टोटल चार ॲडव्होकेट आहेत तृतीयपंथी, तर ज्युडिशियरीजमध्ये आरक्षण येणं गरजेचं आहे. बघा ना, एक सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी पंधरा एप्रिल दोन हजार चौदाला नालसा जजमेंट थ्रू तृतीयपंथीयांना तिसऱ्या लिंगाचा अवधा घोषित केलेला आहे. तर त्यानुसार जसं कर्नाटक गव्हर्नमेंटने एक पर्सेंट आरक्षण दिलं, इथे महाराष्ट्रामध्ये नाही, तर कुठेतरी आम्ही वंचित आहोत. आरक्षण शब्द महत्त्वाचा आहे. त्याकरिता आमचे बरेचसे आंदोलनं झाले, बऱ्याचशा लोकांनी निवेदनं दिलीत, पण त्याचा काहीच प्रभाव सरकारवर पडलेला नाही. अपेक्षा इन the sense normal लेडीजला जे तुम्ही प्रावधान देता किंवा ज्या सगळ्या सो सवलती देता तुम्ही, तर लेडीज प्रमाणे आम्हाला सुद्धा सर्व सवलती मिळायला हव्या. नुकतंच मधात असं ऐकायला आलं की पुणे पुण्यामध्ये महानगरपालिकेने जे वृद्ध तृतीयपंथी आहेत साठ वर्षाच्या वरचे, त्यांना तीन हजार रुपये पेन्शन लागू केलं होतं. तर असं राज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये केलं जावं अशी माझी इच्छा आहे. हो, प्रत्येक सिटीमध्ये म्हणा, जसं शौचालय असतं, सार्वजनिक स्वच्छतागृह असतं, ते महिलांकरिता आणि पुरुषांकरिताच असतं. आणि कुठल्या कुठल्या शहरात आपण बघतोय की तृतीयपंथीयांकरिता आलेला आहे, बट वर्धेत नाही आहे आणि बाकीच्या बऱ्याचशा शहरांमध्ये नाही आहे, तर ते प्रत्येक ठिकाणी व्हावं अशी मी अपेक्षा करते. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सिटीमध्ये, गावांमध्ये, कुठेही जिथे म्हणा सार्वजनिक स्थळ आहे तिथे पब्लिक टॉयलेट्समध्ये, स्वच्छतागृहामध्ये तृतीयपंथीयांचं पण एक स्थान.
Maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.